नव्या वर्षात पहिल्याच दिवशी जिल्ह्यातील सर्व स्वस्त धान्य दुकाने बंद, विविध मागण्यांसाठी आंदोलन. विविध मागण्यांसाठी अखिल maharashtra राज्य स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ केरोसिन परवानाधारक महासंघाने आज सोमवार दिनांक एक जानेवारीपासून बेमुदत बंद पुकारला आहे. त्या अनुषंगाने अकोला जिल्हा सरकारी रास्तभाव धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेने संपात सहभाग घेतला आहे. पन्नास हजार रुपये मार्जिन इन्कम गॅरंटी, तीनशे रुपये मार्जिन मनी, टू जी ऐवजी फोर जी मशीन, कालबाह्य नियम बदलणे, आनंदाचा शिधा कायमस्वरूपी राबविणे, तसेच कांदा, चना डाळ, तूर डाळ, मूग डाळ या वस्तू रेशन दुकानात उपलब्ध करण्याची मागणी रेशन दुकानदारांनी करत हे आंदोलन पुकारले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.